संभाजी राजे छत्रपती हे आता म्हणणं सोडून द्या, कारण का त्यांना जो अधिकार होता, त्यांचं जी वंश परंपरा होती, त्या वंशाचं रक्त ते पुढे घेऊन जात होते. त्या रक्तात काय होतं आणि यांच्या रक्तात काय आहे हे तपासण्याची गरज आहे. शाहू महाराजांच्या घराण्यातला माणूस असं वक्तव्य करतो ज्यांनी दंगल होऊ शकते, तो शाहू महाराजांचा वारसदार होऊच शकत नाही. त्या रक्तात काय होतं आणि यांच्या रक्तात काय आहे हे तपासण्याची गरज आहे. शाहू महाराजांच्या घराण्यातला माणूस असं वक्तव्य करतो ज्यांनी दंगल होऊ शकते, तो शाहू महाराजांचा वारसदार होऊच शकत नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे हे मुंब्र्याचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचं म्हणणं असं आहे की संभाजी छत्रपती यांना छत्रपती म्हणू नका, कारण त्यांच्यामध्ये छत्रपतींचं रक्त उरलेलं नाहीये. बरं, हे कोण म्हणतंय तर जितेंद्र आव्हाड, जो माणूस पक्का हिंदू द्वेष्टा आहे. हा माणूस नेहमी येऊन जाऊन मुस्लिमांची तळी उचलतो आणि हा मुस्लिम धार्जिना आहे हे वेळोवेळी सिद्ध करतो. तो माणूस छत्रपती संभाजीराजे यांच्या विरोधामध्ये बोलतोय की संभाजीराजे यांचं रक्त शिवरायांचं रक्त नाहीये. जितेंद्र आव्हाड यांचं रक्त तरी कोणाचं रक्त आहे? मित्रांनो, नेमका मुद्दा काय आहे, जितेंद्र आव्हाड असं का बोललेले आहेत आणि हे बोलून त्यांनी किती मोठी घोडचूक केलेली आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लगेच कळेल. मात्र मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती, अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळ न घालवता आता सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओला, आजच्या महत्त्वाच्या विषयाला आणि खास अशा विषयाला. तमाम महाराष्ट्रीय लोकांचं, हिंदूंचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी रक्ताचं पाणी करून स्वराज्य वाढवलं, स्वराज्य टिकवलं, maharashtra धर्म वाढवला, maharashtra धर्म जगामध्ये पसरवला. परकीयांशी लढता लढता छत्रपती शिवाजी महाराजांना अनेकदा स्वकीयांशी सुद्धा लढा द्यावा लागला. मात्र हिंदवी स्वराज्य आणि हिंदवी पदपातशाहीसाठी त्यांनी अनेक संकटांचा सामना केला. आजही छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटल्यानंतर धमन्यांमधलं रक्त उसळतं. इतका थोर महिमा असलेल्या त्या युगपुरुषाच्या वंशजांना तुमचं रक्त शिवाजी महाराजांचं रक्त नाही असं म्हणण्याची दुर्बुद्धी आता संजय राऊत यांच्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा केलेली आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रामध्ये जे गडकिल्ले निर्माण केले त्यांचं संवर्धन तर हे नेते करू शकले नाहीत, मात्र याच नेत्यांनी मुस्लिमांना पाठिंबा दिला आणि त्याच पाठिंब्याच्या बळावर या मुस्लिमांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गडकिल्ल्यांवर अतिक्रमण करायला सुरुवात केली. मोकळी जागा दिसली की तिथे हिरवी चादर टाकायची आणि त्या जागेवर ताबा मिळवायचा, ही या मुसलमानांची अतिक्रमण करण्याची साधी सोपी सरळ पद्धत, ज्याला आजपर्यंत कोणीही आडकाठी केली नाही. मात्र गडकिल्ल्यांवरील हे अतिक्रमण हटवलं गेलं पाहिजे यासाठी कैक वर्षांपासून अनेकांनी आंदोलनं केली, मोहिमा हातात घेतल्या, मात्र त्याला यश येत नव्हतं. परंतु विशाळगडावर जे अतिक्रमण झालं ते अनेकांच्या जिव्हारी लागलं आणि तमाम हिंदू प्रेमींनी, शिवप्रेमींनी, शिवभक्तांनी विशाळगडावर एकत्र येऊन मोर्चा काढून मुसलमानांनी विशाळगडावर केलेलं अतिक्रमण हटवण्यासाठी जोरदार मोहीम सुरू केली आणि या मोहिमेला संभाजीराजे छत्रपती यांनी पाठिंबा देखील दिला. जेव्हा हजारो शिवप्रेमी, हजारो शिवभक्त विशाळगडावर एकत्रित आले होते एका मोर्चासाठी, तेव्हा छत्रपती संभाजीराजे हे सुद्धा तिथे उपस्थित होते. विशाळगडाचं अतिक्रमण हटवण्याच्या या प्रक्रियेमध्ये विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापूरमध्ये काही जणांनी उन्माद माजवला, काही जणांनी त्या गजापूरमधल्या गावामधल्या मुस्लिम घरांवर दगडफेक केली, गाड्यांची तोडफोड केली. मात्र हे शिवभक्त असूच शकत नाहीत, हे शिवप्रेमी असूच शकत नाहीत. विजय वडेट्टीवार जे आपल्या राज्याच्या विधानसभेचे विरोधी पक्षनेते आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे की ते सगळे शिवप्रेमी हे नालायक होते, त्यांना तर चक्क अतिरेकी म्हणण्यात आलं. का अतिरेक म्हणजे काय या लोकांना कळत नाही का? अतिक्रमणाचा अतिरेक त्या लोकांनी केला, त्यांना अतिरेकी म्हणा. शिवप्रेमींना आणि शिवभक्तांना अतिरेकी म्हणण्याचं धाडस अजिबात करू नका. छत्रपती संभाजी राजे हे शिवभक्तांसह विशाळगडावर आंदोलनासाठी उपस्थित होते आणि म्हणूनच छत्रपती संभाजी यांच्यासह 500 जणांवर गुन्हे देखील दाखल झाले. तेव्हा याच गोष्टीचा दाखला देत जितेंद्र आव्हाड यांचा जीव अत्यंत तळमळला. त्यांना असं वाटलं की छत्रपती संभाजीराजे यांनीच चिथावणी दिली आणि त्या चिथावणीमुळेच गजापूरमध्ये मुस्लिमांच्या घरावर दगडफेक झाली आणि त्यांच्या गाड्या जाळण्यात आल्या. मात्र हे शिवप्रेमींचं, शिवभक्तांचं काम अजिबातच नाही. छत्रपती संभाजी यांनी तर असं अजिबातच कोणाला सांगितलेलं नव्हतं. मग जितेंद्र आव्हाड यांना काय अधिकार आहे छत्रपती संभाजी यांचं रक्त कोणतं आहे हे विचारण्याची? हा माणूस जाहीररित्या ऑन कॅमेरा पत्रकाराला मुलाखत देत असताना अफजल खान किती श्रेष्ठ होता हे रंगून रंगून सांगतो की अरे त्याचा ग्रेटनेस बघा, त्याची ती इतकी 6 फुटी मगर मिठी, शिवाजी महाराज त्याच्यासमोर हे असे छोटे बुटके वगैरे असं काहीतरी बोलून गेलेला आहे हा माणूस. वरतून हा माणूस म्हणतो की अफजल खान हा स्वराज्यावर स्वारी करायला आलाच नव्हता, तर तो त्याच्या राज्याच्या सीमा वाढवण्यासाठी आलेला होता. पिवळा इतिहास वाचून आणि पिवळा इतिहास रेटून हे आपली संस्कृती खराब करत आहेत. अहो आव्हाड, तुमच्यावर अजूनही केस चालू आहे, तुम्ही जामिनावर बाहेर आहात. अनंत करमुसेला तुम्ही जी मारहाण केलेली आहे त्या प्रकरणामधून अजूनही तुमची निर्दोष मुक्तता झालेली नाहीये. इशरत जहाँच्या नावानं ॲम्ब्युलन्स चालवणारा हा माणूस आता छत्रपतींचं रक्त काढणार आहे का? तिकडे गाझामध्ये इस्रायलने अटॅक केला म्हणून हा मुंब्रामध्ये 100-125 मुसलमानांची पोरं सोबत घेतो, रस्त्यावर उतरतो, ते पण कोणते टी शर्ट घालून की सेव्ह गाझा सेव्ह गाझा. अरे तुला काय करायचंय गाझा सोबत? इस्रायल आणि गाझामध्ये युद्ध कशामुळे सुरू आहे ह्याची तरी ह्या माणसाला जाणीव आहे का? तेवढी तरी अक्कल यांच्याकडे आहे का? यशस्वी शिंदे या ताईला शेख दाऊदने निर्घृण हत्या करून मारून टाकलं, तिच्या देहाची प्रचंड विटंबना केली. हे जितेंद्र आव्हाड त्याच्यावर काहीच बोलत नाहीत. विधानसभेच्या सभागृहामध्ये भाषण करत असताना यांनी स्वतःच म्हणजेच जितेंद्र आव्हाड यांनी दस्तूर खुद्द स्वतःच कागद दाखवत सांगितलं आहे की महाराष्ट्रामध्ये 1000 पेक्षाही जास्त लव जिहादची प्रकरणं झालेली आहेत. त्यावरचा सविस्तर व्हिडिओ आज दुपारी आम्ही टाकणारच आहोत. जितेंद्र आव्हाड काय, सुप्रिया सुळे काय किंवा sharad pawar काय, हे सगळे जण मुस्लिम धार्जिणे आहेत आणि हे मुस्लिमांच्या बाजूनेच नेहमी बोलणार, हे हिंदूंच्या बाजूने कधीही बोलणार नाहीत. जितेंद्र आव्हाड sharad pawar यांना आपला बाप म्हणतात, पण यांचा बाप सुद्धा 40 वर्षांमध्ये कधीही रायगडावर गेला नाही. मात्र जेव्हा पक्षाचं चिन्हाचं अनावरण करायचं होतं तेव्हा प्रसिद्धी मिळवायची म्हणून यांनी रायगड गाठला. तिथे जाऊन सुद्धा यांनी फक्त स्वतःच्या पक्षाच्या चिन्हाचं अनावरण केलं, कोणीही समाधीचं दर्शन घेतलं नाही. जितेंद्र आव्हाडने सुद्धा नाही. जगात असे अनेक जण आहेत ज्यांच्या चेहऱ्याकडे बघितलं ना की त्यांच्या मनात काय चाललेलं आहे हे कोणीही चटकन ओळखू शकतं किंवा हा माणूस काय वृत्तीचा काय प्रवृत्तीचा असेल याचा अंदाज बांधता येतो. जितेंद्र आव्हाड सुद्धा त्यातलेच एक आहेत. जितेंद्र आव्हाड यांच्याकडे बघितलं की लगेच जाणवतं हा माणूस अत्यंत खुनशी आणि धोकादायक आहे. खरं तर छत्रपतींचं रक्त कोणतं आहे हे विचारण्याचा जितेंद्र आव्हाड यांना काहीही अधिकार नाही. त्यामुळे चर्चेत राहण्यासाठी असली काहीही फालतू विधानं करून जितेंद्र आव्हाड यांनी नसता राग ओढवून घेऊ नये. शिवप्रेमी आणि शिवभक्त हे शांत आहेत याचा अर्थ असा नाही की ते शंड आहेत. आपण आमदार आहोत, माजी मंत्री होतो म्हणून आपल्याला कोणी काहीही करणार नाही, आपण काहीही बोललो तरी लोक सहन करतील असा जर जितेंद्र आव्हाड यांचा भ्रम असेल तर त्यांनी तात्काळ एखाद्या मानसोपचार तज्ज्ञाकडे जाऊन स्वतःचा हा भ्रम दूर करून घ्यावा किंवा एखाद्या पीर फकीराच्या दर्ग्यावर जाऊन तिथं माथा टेकून सिलेंडर वर करून प्रार्थना करावी की माझ्या तोंडून यानंतर असलं अभद्र वाक्य कधीही येणार नाही. कारण जनक्षोभ व्हायला वेळ लागत नसतो आणि जनक्षोभ झाल्यानंतर तो थोपवणं सुद्धा प्रचंड अवघड असतं. तेव्हा आव्हाड, आत्ता वेळ आहे, वेळीच सुधरवून घ्या स्वतःला. निवडणुका तोंडावर आहेत, तुम्हाला मुस्लिम मतांची गरज आहे हे आम्हाला माहीत आहे, तुम्ही घ्या मुस्लिमांची मतं, आमचं काही म्हणणं नाहीये. मात्र हिंदू धर्म हिंदू आणि छत्रपती हे तीन विषय बाजूला ठेवायचे आणि तुम्हाला काय बोलायचंय तुम्ही बोलत बसायचं. मुस्लिम प्रेम दर्शवण्यासाठी उद्या तुम्ही भर चौकामध्ये स्वतः उभं राहून स्वतःच्याच हाताने स्वतःचा सुंता खतना जरी करून घेतला तरी आम्हाला त्याचं काहीही वाटणार नाही, कारण अख्ख्या जगाला माहीत आहे की तुमचा वैचारिक सुंथा हा अगोदरच झालेला आहे. मित्रांनो, जितेंद्र आव्हाड यांनी छत्रपती संभाजीराजे यांचं रक्त काढलं. छत्रपती संभाजीराजे हे शिवरायांचं रक्त असूच शकत नाही असा दावा जितेंद्र आव्हाड यांनी केला. खरं तर जितेंद्र आव्हाड यांचं हे बोलणं अत्यंत बेशरमपणाचं आणि कृतघ्न असंच आहे. जितेंद्र आव्हाड यांना असं बोलण्याचा अजिबातच कुठलाही अधिकार नाही. यावर तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही जनजागृतीचं जे काम हाती घेतलेलं आहे त्याला कृपा करून पाठिंबा द्या, सहकार्य करा, मदत करा. आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम असू द्या. म्हणूनच विनंती आहे की आमच्या या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला भरपूर सहकार्य करा, आमच्या व्हिडिओजला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम.